नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रेणुका मातेचा एक मुलगा आता खूपच टेन्शनमध्ये असतो. त्यामुळे रेणुका माता विचारते की काय झालं, तू एवढा दुःखी का आहे? तेव्हा मात्र तो सांगू लागतो की खरंच मला नास्तिक लोकांचा फार विचार पडतो. तेव्हा मात्र आता रेणुका माता त्यांना नास्तिक आणि आस्तिक या दोघांमधलं फरक समजून सांगते. नास्तिक असा व्यक्ती आहे की तो मात्र त्याच्या अहंकारापासून अगदी सावध होत नाही आणि दुसरा मात्र आस्तिक, तो मात्र त्याच्या श्रद्धेवर अगदी ठाम असतो. आणि या दोघांची परीक्षा असते याच गोष्टीवरनं, अहंकार आणि श्रद्धा. आणि एका घरामध्ये हे दोन व्यक्ती नक्कीच असू शकतात, यामध्ये काहीच चूक नाही. दुसरीकडे मात्र आता देवी माईची एक भक्तीन आता रेणुका माताची खूप आराधना करत असते. तिची अगदी प्रेग्नन्सीची वेळ आलेली असते, म्हणून आता ती रेणुका मातेची धावा करत असते की आई रेणुका माता, मला यातनं बाहेर काढ, मला सोडव. दुसरीकडे मात्र आता तिथे पाण्याचा कलश असतो, त्यामुळे आता त्यांचा मुलगा विचारतो की हे असं का दिसतं आहे? तेव्हा मात्र रेणुका माता म्हणते की नक्कीच कुठल्या तरी भक्ताला माझी गरज आहे. त्यामुळे आता रेणुका माता तिच्या घरापर्यंत पोहोचते. परंतु आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तिथे तिच्या घरातली व्यक्ती मात्र तिची औषधं वगैरे बाहेर फेकतात आणि त्यानंतर मात्र सांगतात की तुझ्यापर्यंत आम्ही हे सगळं पोहोचूच देणार नाही. दुसरीकडे मात्र रेणुका माता तिथे पोहोचते आणि मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे असं सांगतात, बाजूला व्हा. परंतु ते सांगतात की तुझी सावलीही आम्ही तिथे पोहोचू देणार नाही. तेव्हा आता रेणुका माता म्हणते ठीक आहे, आता हे मी सगळं मान्य करते. आणि आता असं म्हणून मात्र रेणुका माता तिथे थांबते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.